नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील पवारवाडीजवळ शनिवारी रात्री कर्मभूमी एक्सप्रेस या धावत्या रेल्वेमधून पडल्याने दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. मृत व जखमींची ओळख रात्री उशिरापर्यंत पटू शकली नव्हती. मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस येथून निघालेली व बिहार राज्यातील रक्सोलकडे जाणारी कर्मभूमी एक्सप्रेस गाडी क्रमांक बारा पाचशे सेहेचाळीस ही शनिवारी रात्री आठ वाजून अठरा मिनिटांनी नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आली. काही वेळाने कर्मभूमी एक्सप्रेस पुढे निघाल्यानंतर रेल्वे स्थानकाजवळील पवारवाडीजवळील साईनाथ नगर येथील मारुती मंदिराजवळ ही दुर्दैवी घटना घडली. कर्मभूमी एक्सप्रेस या धावत्या रेल्वेतून पडलेले दोघे गंभीर जखमी होऊन जागीच मयत झाले. या घटनेत आणखी एक प्रवासी रेल्वेखाली पडून गंभीर जखमी झाला आहे. सध्या दिवाळीमुळे रेल्वेला प्रवाशांची मोठी गर्दी आहे. धावत्या रेल्वेतून तिघेजण खाली पडल्याचे इतर प्रवाशांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. त्यामुळे साईनाथ नगर भागातील रेल्वे लाईनजवळ राहणाऱ्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. Railway loco pilot K M Dere यांनी या अपघाताची माहिती नाशिक रोड रेल्वे स्थानक उपप्रबंधक कार्यालयात दिली. रेल्वे पोलीस व नाशिक रोड पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. रेल्वेतून पडल्याने मृत आणि जखमी झालेल्यांकडे त्यांची ओळख पटवणारी कुठलीच कागदपत्रे नसल्याचे निरीक्षक सपकाळे यांनी सांगितले. जखमीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दिवाळी सणामुळे मुंबई भागात काम करणारे हे तिघेजण बिहारला आपल्या गावी जात असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान दिवाळी आणि छठ निमित्त उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड येथे जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी रेल्वे स्थानकावर दिसून येत आहे. लोकमान्य टिळक रेल्वे स्थानकापासून ते देशभरातील इतर शहरांमध्ये जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत आहे. बिहार, उत्तर प्रदेशकडे जाणाऱ्या गाड्या पकडण्यासाठी प्रवाशांच्या लांब रांगा लागत आहेत.